सुप्रभात, गुड मॉर्निंग एव्हरीवन. आजची सुरुवात झाली आहे मॉर्निंगपासून आणि मॉर्निंगमध्ये मी आता एक फूल तोडणार आहे आणि ते फूल मी मी त्याचं डिव्होशन माझ्या देवासाठी देणार आहे आणि तो आहे माझा शंकर. सो ते डिव्होशन आपण आपल्या महादेवाला देऊया, कारण की आज आहे श्रावणी सोमवार, पहिला श्रावणी सोमवार आहे. आणि हा जो ब्लॉग आहे तो मी डेडिकेट करते सगळ्या स्त्रियांना, ज्या कोणी हाऊसवाईफ असेल, ज्या कोणी वर्किंग असेल त्यांच्याशिवाय त्यां त्यांना मी हा व्लॉग डेडिकेट करते. कारण की ह्या व्लॉगमध्ये मला असं सांगायचं आहे की आपल्या घराचा जो पाया आहे तो पक्का जो आहे तो केवळ आणि केवळ ती देवी आहे, तिच्यामुळेच आहे. तर मग चला सुरू करूया तिच्यासाठी खास सिक्रेट रेसिपी. आता आपण बनवणार आहोत इथे केळ्याचा शिरा. त्याच्यासाठी मी तूप घेतलं आहे, दोन केळी घेतले, एक वाटी रवा आणि अर्धी वाटी साखर आणि दोन वाट्या दूध घेतलं आहे. आपल्याला गरम दूध घ्यायचं आहे. दोन वाट्या ह्या दुधाला उकळवून घ्यायचं आहे छानपैकी आणि छानपैकी उकळवून घेतल्यानंतर आपल्याला ते शिऱ्यामध्ये टाकायचं आहे. तर आपण सगळ्यात पहिले काय करायचं आहे की आपल्याकडे केळं आहे तर ते केळ्याचं आपण साल काढून घेतलं आणि त्याचे मी बारीक स्लाईस करून घेतले. मी सर्क्युलर कट केले, तुम्ही याचे अगदी बारीकही करू शकतात की जेणेकरून ते चांगले व्यवस्थित मॅश होईल, या पद्धतीने तुम्हाला ते करायचे आहे. तर आपण एका कढईमध्ये तूप गरम केलं आहे आणि तूप गरम झाल्यानंतरच कढईमध्ये रवा टाकायचा आहे आणि गॅसचा फ्लेम लो करायचा आहे. हे बघा मी दाखवते, मी तूप जसं टाकलं तसं तूप गरम झालं आणि गॅसचा फ्लेम मी लो केला आणि नंतर छानपैकी त्याला भाजून घ्यायचा. जसजसा आपला रवा भाजायला लागेल तसतसा त्याचा खमंग वास येईल. ज्या वेळेस आपल्या रव्याचा खमंग वास यायला लागले लागेल त्यावेळेस समजा की आपला रवा भाजला गेला आहे, नाहीतर समजायचं की आपला रवा कच्चा आहे आणि कच्चा असल्यावर शिरा शिऱ्याची टेस्ट जाते. त्यामुळे त्याला हे बघा असा थोडा ब्राउनिश कलर येतो. तर बघा तो छानपैकी खरपूस भाजला गेला आहे. गॅस बंद करायचा आणि वरतून दूध <coughs> दूध टाकायचं आहे. दूध टाक दूध गरम टाकायचं आणि गॅस स्लो फ्लेमवर ठेवायचा आहे. जर तुम्ही हाय कराल तर ते तो ती जी वाफ आहे ती तु तुमच्या तोंडावर पण येऊ शकते. त्यामुळे गॅस स्लो करून मग त्याच्यात तुम्ही दूध टाकायचं आहे आणि दूध टाकल्यानंतर रव्याला एक छान वाफ काढून घ्यायची आणि नंतर मग त्याच्यामध्ये तुम्ही साखर टाकायची आहे. आणि साखर टाकल्यानंतर त्याला थोडं होऊ एक सेकंद होऊ द्यायचं आहे, थोडं शिजू द्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला त्याच्यात बनाना टाकायचे आहे, बनानाचे साय स्लाईस टाकायचे आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यावर लीड झाकून बनानाचे स्लाईस टाकल्यानंतर चांगलं त्याला मॅश करून घ्यायचं आहे आणि मॅश झाल्यानंतर तुम्हाला त्याची लीड झाकून द्यायची आणि त्याला पाच मिनटं होऊ द्यायचं आहे मंद आचेवर. आणि नंतर बघा कसं तूप सुटतं आहे, छानपैकी त्याला तूप येतं.
आणि आपला र शिरा बघा कसा होतो. मग मी आता त्याच्यावर लीड झाकते आणि लीड झाकल्यानंतर थोड्या वेळाने मी माझा शिरा तुम्हाला दाखवते. हे बघा तूप कसं सुटलं आहे, छानपैकी शिरा असा झाला आहे. असा सिम्पल शिरा विदाऊट ड्रायफ्रूट मला खूप टेस्टी वाटतो. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. ड्रायफ्रूट्स टाका तुम्ही, पण ड्रायफ्रूट्समुळे शिऱ्याची टेस्ट थोडी चेंज होते, त्यामुळे तुम्ही नंतर टाकू शकता, the best way. आणि नंतर आपण सजवूया ताट आपलं देवाच्या नैवेद्यासाठी. आणि हा व्लॉग आहे जो ज्या स्त्रिया सकाळी उठून सगळं काही करतात, सगळं म्हणजे सकाळी उठल्यापासून त्यांच्या हजबंडचा डब्बा करणं, मुलांना शाळेमध्ये पाठवणं, नंतर घराची साफसफाई करणं. I really hats off to that's woman. खरंच मी ॲप्रिशिएशन करते आणि मी पण त्यातलीच एक आहे. तर मला या व्लॉगमधनं एवढं सिद्ध करायचं की तुम्ही रेस रिस्पेक्ट करा हाऊसवाईफलासुद्धा, तिच्यामुळेच आज आपल्या घराला घरपण आहे. आणि माझा नैवेद्य मी देवाला दिला, माझा नैवेद्य मी देवाला अर्पण केला आहे. बघा, यासाठी प्रत्येक स्त्रीला एक हॅट्सऑफ तो व्हायलाच हवा, नक्की व्हायला हवा. त्यामुळे देव पण खुश आणि आपले घराची देवी पण खुश. त्यामुळे खरंच माझा व्लॉग जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि चॅनलला लाईक करा किंवा सबस्क्रिप्शन करा. मी असे व्लॉग खूप सारे व्लॉग करेल. Thank you so much for watching. भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you. Har Har Mahadev.